या वर्षीची हरतालिका पूजा मला खूप विशेष वाटत होती, कारण या पूजेमध्ये वापरली जाणारी पत्री यावर्षी आम्ही आमच्या अंगणातूनच गोळा करू शकणार होतो. मी लहानपणी अनुभवलेल्या हरतालिका पूजेचा प्रत्यक्ष अनुभव मला माझ्या धाकट्या मुलीला देता येईल याचा आनंद होता. मोठ्या कैवल्याने बऱ्याच वेळा हे सण भारतात साजरे केले आहेत, त्यामुळे तिला हे सगळं बऱ्यापैकी माहितीच आहे. दुर्वा, झेंडू, जास्वंद, तुळस, कण्हेर, शेवंती, कर्दळ, गुलाब, सदाफुली, मोगरा, कोरांटी, सूर्यफूल, ज्वारी अशी बरीच पत्री यावर्षी आमच्याकडे उपलब्ध आहे. त्यामध्ये थोडासा अमेरिकन टच म्हणून सुगंधित रोजमेरी, गिडियम, लव्हेंडर असे प्रकारही आम्ही वापरले. राजेंद्र भट सरांची हरतालिकाविषयीची फेसबुक पोस्ट पाहिली. त्यामध्ये त्यांनी या सणाचं अचूक असं वर्णन सांगितलं आहे. बायोडायव्हर्सिटी ऑफ प्लांट्स जोपासणं हा या सणाचा उद्देश आहे असं ते म्हणाले. माझी आई आणि आजीही आम्हाला हेच सांगायची. मी निसर्गप्रेमी असल्याने मला हे मनापासून पटलं. तसेच मला पण हरतालिका हा सण खूप आवडतो. लहानपणी हरतालिका आणि इतर कुठल्याही पूजेसाठी लागणारी पत्री, फुलं आम्ही आमच्या घरच्या अंगणातच लावायचो. घरी महाशिवरात्री किंवा महादेवांची पूजा आहे हे समजलं की बेलपत्री कुठल्या ना कुठल्या काकू नाहीतर आजी अगदी मुक्त हस्ताने देऊन जायच्या आणि त्या बदल्यात त्यांना हवी असलेली जास्वंद, कण्हेरीची फुलं वर्षभरात पाहिजे तेव्हा आमच्या अंगणातून घेऊन जायच्या. हा सगळा व्यवहार चर्चा न करता, न बोलता अगदी सुरळीतपणे चालायचा. तसेच ही देवाणघेवाण करतानाची वेळ म्हणजे एकमेकांना भेटण्याची, विचारपूस करण्याची आणि नातेसंबंध जोपासण्याची पद्धतच होती म्हणा ना. माझी रोपं, झाडं फक्त 8-9 महिने वयाची आहेत, लहान आहेत आणि मी त्यांना अगदी जीवापाड जपते. माझ्या मुलींइतकीच मी त्यांना माया देते. त्यामुळे त्यांची फार तोडातोड केलेली मला आवडत नाही. म्हणूनच पूजेसाठी एका झाडाचे प्रत्येकी एकच पान खुडायचे असा यावर्षीचा माझा नियम होता.
दरवर्षीप्रमाणे यावर्षीही पूजा करताना आमच्या छोट्या पिहूताईंना खूप प्रश्न पडलेले होते. स्वस्ती, आर्या, आराध्य आणि ओमदादा पण पानं गोळा करून पूजा करणार का असा तिचा प्रश्न होता. हे सगळं फक्त मुलीच करतात हे मी तिला सांगणार होते आणि फक्त मुलीच का या प्रश्नाचे उत्तरही माझ्याकडे तयारच होते. पण यावेळेस हे उत्तर मोठ्या मुलीने कैवल्याने तिला तिच्या मराठी इंग्लिश भेळ मिसळ भाषेत दिले. तसेच मी त्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे थोडी भर घातली. आपण जी पत्री पूजेसाठी वापरतो त्या प्रत्येकाला काही ना काहीतरी औषधी आणि आयुर्वेदिक महत्त्व आहे. जसे की दुर्वा, मोगरा हे शरीरातील उष्णता कमी करतात. जास्वंदीचा वापर केसांच्या आरोग्यासाठी केला जातो. गुलाब त्वचेच्या आरोग्यासाठी खूप उपयुक्त आहे. या सर्व वनस्पतींचा स्पर्श त्वचेसाठी गुणकारी असतो. या निमित्ताने आपल्याला झाडे, वेली, रोपांची माहिती मिळते आणि निसर्गाच्या सानिध्यात राहून पुरेपूर शुद्ध हवाही मिळते. स्त्रियांच्या तसेच मुलींच्या शरीररचनेचा आणि आरोग्याचा विचार करून त्यांच्या उत्तम आरोग्यासाठी ही सगळी सोय केलेली असावी. उपवास करण्याचे फायदे तर सर्वांना माहिती आहेतच. शंकर पार्वती हे आपले उपास्य दैवत. ह्या औषधी पत्रीला स्पर्श करत आपण आपल्या देवतांची उपासना करून ध्यानधारणा करतो, ज्यामुळे मन शांत राहते आणि एकाग्रता वाढते. उत्तम आरोग्य आणि शांत मन ही यशाची गुरुकिल्लीच नाही का? अभ्यासासाठी, करिअरसाठी या गोष्टी नक्कीच फायदेशीर ठरू शकतात. वैदिक काळात देखील स्त्रिया वेगवेगळ्या स्तरावर अग्रेसर होत्या. याचा उल्लेख ऋग्वेदामध्ये आढळतो. तसेच ऋग्वेदातील काही ऋचा देखील स्त्रियांनी रचलेल्या आहेत. म्हणूनच आपल्या पूर्वजांनी स्त्रियांच्या आरोग्याचा पुरेपूर विचार करून त्यांच्या उत्तम आरोग्यासाठी या सणांची रचना केलेली असावी. आपल्या संस्कृतीची अशी सकारात्मक बाजू आपल्याला माहिती असायलाच हवी. तसेच इतकं आरोग्यदायी आणि वैज्ञानिक महत्त्व या सणाला असेल तर मुलांनी किंवा पुरुषांनीही या पूजेला हातभार लावायला काहीच हरकत नाही असं मला वाटतं. सण हे घरादाराला, कुटुंबाला एकत्र बांधून ठेवण्यासाठी, कुटुंबाच्या आनंदासाठीच तर असतात ना. मग फक्त बायकांचा सण म्हणण्यापेक्षा सर्वांनी मिळून साजरा करण्यात मजाच येणार ना.
माझी आजीही हरतालिका पूजेची सगळी पत्री माझ्या बाबांसाठी वेगळी ठेवायची. बाबा दुपारच्या जेवणाच्या सुट्टीत घरी यायचे तेव्हा आधी हातपाय धुवून पत्री वाहून नमस्कार करायचे.
व मिळालेला पती दीर्घायुषी व आरोग्यवान व्हावा म्हणून सुवासिनी पतीने हे व्रत करतात.
हीच पद्धत मी माझ्या सासरीसुद्धा पाहिली. आता राहता राहिला विषय चांगला नवरा मिळण्याचा.
पूर्वजन्मी अखंड सौभाग्य प्राप्त व्हावे म्हणून विधवा स्त्रिया या व्रतानिमित्त फक्त उपवास करतात, पूजा करीत गौरी पूजा चंदनाची ओटी कुंकुम केशर हिरे जडित मुकुट शोभतो चरणी घागरिया.
भगवान शंकर हे निर्गुण, निरहंकारी, भोळे सांब सदाशिव. त्यांच्यासारखा निर्मळ स्वभावाचा पती मिळावा अशी मनोकामना करण्याचा भागही या पूजेच्या कथांमधून दिसून येतो. लग्न संस्था, कुटुंब पद्धती, सामाजिक जीवन हा आपल्या संस्कृतीचा अविभाज्य घटक आहे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे.
त्यामुळे मुलींना या पद्धतीचेही ज्ञान देण्याचा हा एक प्रयत्न असावा असं मला वाटतं. जोडीदार निवडताना तो सज्ञान, सुसंस्कृत आणि प्रामाणिक असावा असे ज्ञान अप्रत्यक्षपणे मुलींना दिले जात असावे. मी माझा आणि माझ्यापुरता जोडलेला अजून एक अर्थ असा, इथे लॉ ऑफ अट्रॅक्शन सारख्या पद्धतीचाही वापर असावा. हवी ती गोष्ट किंवा हवा तसा जोडीदार मॅनिफेस्ट करण्यासाठी. किंवा जसं की एखाद्या स्तोत्राच्या शेवटी किंवा पोथीत त्याच्या पठणाचे फायदे दिलेले असतात, ज्यातून आपण आपल्या मनावरच संस्कार करत असतो. उदाहरणार्थ, विद्यार्थी लभते विद्याम धनार्थी लभते धनम, किंवा निशंक होई रे मना निर्भय होई रे मना, किंवा जेथे सर्वदा शिवस्मरण तेथे भुक्तिमुक्ती सर्व कल्याण. बुद्धिहीन तनु जानिके सुमिरौ पवन कुमार, बलबुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेस बिकार. तसंच याही पूजेचा काहीसा उद्देश मनावरचा संस्कार असावा असं मला वाटतं. पण आता काळ बदलला. मुलींना ह्या सगळ्या आधी भावनिक, शारीरिक स्तरावर सबळ बनवणं हे जास्त गरजेचं आहे. त्यामुळे माझ्या मुलींसाठी मी यात काही बदल घडवलेले आहेत. चांगली बुद्धी द्या, आरोग्य चांगलं ठेवा अशाच प्रार्थना मी त्यांना करायला सांगते. योग्य वय आलं आणि योग्य वेळ आली की त्यानंतर मनासारखा जोडीदार वगैरे गोष्टींचा समावेशही करता येईलच की. याचे कारण असे की आताच्या मुलांना प्रत्येक गोष्टीत प्रश्न पडतात. त्यांना फक्त विश्वास ठेवून पुढे चालणं पटत नाही. त्यातच जर आपण त्यांच्यावर जबरदस्तीने गोष्टी थोपवत गेलो, त्यांची जिज्ञासा शमवली नाही, तर त्यांना त्याचा आदर वाटणार नाही आणि ते कायमचेच आपल्या संस्कृतीबद्दल साशंकच राहतील.
किंवा त्यापासून कायमचेच दुरावतील. त्यापेक्षा आपली संस्कृती जपण्यासाठी योग्य ते बदल घडवत, मुलांच्या प्रश्नांना समर्पक उत्तरं देत आणि थोडासा मजेचा, करमणुकीचा तसेच सोशल ट्रेंडचा तडका देत मुलांच्या कलेने घेऊयात. असो, मुलींनी तसेच मी मिळून साग्रसंगीत जमेल तितकी शास्त्रशुद्ध पूजा केली. पूजेनंतर ट्रेंड म्हणून भरपूर फोटो आणि व्हिडिओ काढले. तसा करारच झाला होता मुलींचा आणि माझा. सण परंपरा सांभाळत नवीन पिढीच्या हातात हात घालूनच पुढे जाण्यात मजा आहे. आणि हो, आपल्या प्रत्येक परंपरेचा वैज्ञानिक, वैचारिक तसेच निसर्गाशी असलेला संबंध मुलांना नक्की समजावून सांगा. लाडक्या गणपती बाप्पांविषयी लवकरच बोलू. तोपर्यंत धन्यवाद.